एवढा बकवास आहे ना लय.
तरी खातोय. आपला चहा जो आहे तो मस्त असा उकळलेला आहे. सो आता ह्या
हा कांदा झोमतोय.
बेकार झोपताय. अजून आम्ही मग आत्ता बस.
I'm a Barbie girl in a Barbie world. Getting ratchet, it's fantastic. You could be my Ken if you wanna spend. Give me cash now, making Barbie racks now. I'm a Barbie.
ASHRAIKENI. So guys, आज आहे संडे आणि आमचा संडे म्हणजे लेट डे असतो. आम्ही दर संडेला उशिरा उठतो. बघू शकता, आता वाजलेत 10 वाजायला फक्त आणि मी उठले 9 वाजता उठले. मी दरवेळेस तर 10 वाजता उठतं, पण आज 9 वाजता उठले आणि मम्मी थोडी लवकर उठते. सो मम्मी आता आमची पूजा, गौरांश आणि माझी आंघोळ झाले. सो आज मी एक डिश बनवणार आहे. सो मी तुम्हाला दाखवेन पुढे पुढे मी काय बनवणार आहे. त्याच्या आधी आपण नाश्ता करू. आमचा नाश्ता <clears throat> संडेला आम्ही मोस्ट ऑफ अंडा भाकरीच खातो. आम्हाला संडेला अंडा भाकरीच लागते. पण आज आम्ही बाहेरून गौरांशची म्हणजे आमच्या बाळाची फरमाईश की त्याला डोसा, इडली, मेंदूवडा पाहिजे होता. सो असाच मग पप्पांनी आज आम्हाला नाश्ता आणले आणि आता गौरांशी आंघोळ झाल्यावर आपण नाश्ता करू आणि मग नाश्ता करताना मी दाखवेन तुम्हाला आणि मग डिश बनवणार आहे. सो आमचा आज काय काय आहे नाश्त्याला? डोसा, डोसा आहे का मेंदूवडा, इडली पण आहे मम्मी. बघायला थांबा 2 मिनिट. सो गाईज, इथं नाश्त्याला आहे, मी आत्ताच बघितलं. सो याच्यात आहे डोसा. एक मिनिट. येस, सो इथं आहे डोसा आणि डोसा माझ्यासाठी आहे. बाळाला पाहिजे होता मेंदूवडा आणि इडली. सो बाळासाठी हे आणि इथं आपला सांबर, चटणी. हा आहे आमचा आजचा नाश्ता. आणि इथं याच्यात मला जी डिश बनवायची त्याच्यासाठी चिकन आहे आणि इथं मम्मी जेवणाला चिकन बनव तो चिकन आहे. असा आजचा आमचा मेन्यू आहे दुपारचा. संध्याकाळला पण तोच होईल. सो येस, आता गौरांशी वाट बघू आपण, तो येस तोपर्यंत. त्याच्यानंतर आपण नाश्ता करू. आत्तासाठी बाय बाय. सो गाईज, आता मी ठेवते मम्मीला आणि मला चहा. सो येस, आज तुम्ही बघा मला चहा ठेवता येतो. सो कसा ठेवते मी तुम्ही बघा. सो येस, हा आहे आमचा चहाचा भांडा आणि मला तसं की दुधाचा अंदाज म्हणजे 2 कप ठेवायचा असेल तर सो मी 2 कप असं मापून घेते, कारण मला थांबा.
सो मला असं म्हणजे एकदाच असं डायरेक्ट पातेल्यातून दूध टाकताना समजतच नाही. सो त्यामुळं मी अशी 2 कप हे करून टाकते. सो येस, अभी हम डालेंगे. सो आता मी टाकणार आहे चहा पावडर. 2 कपसाठी मी जास्त नाही, 2च चमचा टाकते. उफ, येस, बस का थोडीशी बस. आणि साखर किती, एक मिनिट, 2 चम्मच साखर. 2 चम्मच म्हणजे कमी आली आता याच्यात. 2 चम्मच आणि त्याच्यावरती थोडीशी साखर टाकते. अशा प्रकारे आपण सगळं जे जे लागणार आहे चहासाठी तो टाकून घेतला आहे. आणि आता आपला चहा उकळवू आपण मस्त. सो चला आता खरोखर डायरेक्ट एक मिनिट, आता डायरेक्ट नाश्ता करताना भेटू. गौरांश आला आता जस्ट आंघोळीवरून. मम्मीची पूजा झाली की आपण नाश्ता करू. ओके, आतासाठी बाय. प्लीज, आपला चहा जो आहे तो मस्त असा उकळलेला आहे. सो आता मी हा चहा गाळते आणि मग आता आपण बाहेर बसू. मम्मीचा पण पूजा झाली, मम्मीची पण, गौरांशचं पण आवरून झालं आहे. सो आता आपण जाऊ आणि नाश्ता करू. चला आता नाश्ता करताना भेटू. हा आहे आमचा नाश्ता. ही मम्मी आणि बाळा इडली आणि मेंदूवडा खाणार आहेत. बाळाला मी डोसा पण दिला आहे. चला आता आपण नाश्ता करू आणि मग डायरेक्ट भेटू का ती म्हणजे लगेचच आपण जी डिश बनवणार आहोत ती करताना. सो चला आता आपण नाश्ता करूया.
कांदा झुमतोय दीदी.
हा.
कांदा झुमतोय.
बेकार झोपताय. अजून आम्ही मग आत्ता बस मगाशी पण कापला तो मम्मीच्या याला गेला चिकन घेऊन. बघा, मम्मी बनवते चिकन चा रस्सा आणि मला बनवायचे चिकन पाव रेसिपी. सो ती दाखवीन मी तुम्हाला कशी बनवायची. हे बघा, आम्ही असा एकदम एवढी एवढीशा पीसेसमध्ये चिकन कापून घेतलं आहे. इथं कोथिंबीर, इथे आहे शिमला मिरची, हा कांदा आणि आता आपल्याला अजून हे खिसायचं आहे, लसूण जो आहे तो खिसायचा आहे. सो आता आपण सगळा जे आहे तो आपण रेडी करू ठेवते आणि मग तुम्हाला भेटते. सो हे गाईज, आता आपण आपली रेसिपी जी आहे ती स्टार्ट करणार आहोत. सो आता मी ठेवला आहे गरम करायला पॅन, थोडासा अजून गरम होऊ दे. मग आता आपण पहिले तर टाक थोडा एकच मिनिट. येस, सो आपला पॅन जो आहे तो मस्त गरम झाला आहे. आता त्याच्यात आपण टाकणार आहोत ऑइल.
ते काय?
बस. सो येस, आता आपण याच्यात ऑइल टाकलं आहे आणि आता आपण याच्यात थोडासा तेल गरम होऊन द्यायचा आहे आणि मग एक एक. सो आता आपला ऑइल जो आहे तो असा मस्त गरम झालेला आहे आणि सगळ्यात पहिले आपण याच्यात टाकणार आहोत कांदा.
थोडा थोडा.
पाणी होतं ते काय वरती उडतं. सो आता आपण हे त्याच्यासोबतच टाकणार आहोत शिमला मिरची. सो आता हे दोन्ही जे आहेत आपण छान असा शिजवून घ्यायचे. सो गाईज, आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत लसूण. सो गाईज, माझी ना तुम्हाला सगळ्या वेजेस जे इंट्रोड्यूस करायची राहिली, सो त्यामुळे आपण डायरेक्ट आता टाकतानाच करतोय. पहिले आपण टाकलाय कांदा, त्याच्यानंतर शिमला मिरची, त्याच्यानंतर लसूण आणि हे सगळं आता आपण तेलात जे आहे ते भाजून घेतोय. बस. आणि इथे तुम्ही बघू शकता बाजूला आमच्या मम्मीचा जो चिकनचा रस्सा आहे तो होतोय. सो गाईज, आपला जो भाज्या आहेत त्या शिजल्या आहेत. सो आपण आता ह्याच्यात टाकणार आहोत चिकन. आपला किती चिकन आहे? I guess पाव किलो चिकन आहे हा. तुम्हाला तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही घेऊ शकता. सो आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत आपले मसाले घरातले, एक एक करून टाकू. सो सगळ्यात पहिले तिखट म्हणजे ग्रीन चिली पावडर बोलू शकतो आपण.
Red chilli powder.
हा, सॉरी, रेड चिली पावडर. त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला आणि थोडीशी हळद. त्यातच आपण चवीनुसार मीठ थोडा बस. सो आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. सो गाईज, आता आपण टाकणार आहोत याच्यात दही. सो येस, आणि गाईज, तुम्ही जेव्हा पण तो असं ही रेसिपी बनवायला चिकन घ्याल, तो एकदम असं म्हणजे बोनलेस चिकन पाहिजे, जरासं पण असं हाडाचं चिकन नको आहे. जर तुम्ही इथे बघू शकता मी किती छोटे छोटे पीसेस करून घेतले त्याचे, तुम्हाला पण असेच छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. सो येस, आता आपल्याला याला चांगला असा शिजून द्यायचा आहे. सो आपण आता याला थोडासा शिजून देऊ, मग त्याच्यात वरती गार्निशिंगसाठी कोथिंबीर. सो इसको भी पकने दो.
गाईज, आता आपला I think so झाला असेल. सो बघूया कसा दिसतोय. वाव!
लाईट गेलेली.
आणि आमची लाईट गेली आहे, सो त्यामुळे तुम्हाला आता लाईट येत नसेल, त्यामुळे काळं दिसतंय ते. हां, सो आता आपण ह्याच्यावरती टाकणार आहोत गार्निशिंगसाठी मस्त असं कोथिंबीर. खूप सारी टाका, छान लागेल. सो गाईज, आपली जी चिकन जो आहे आपला तो रेडी झालेला आहे आणि आता आपण ह्याला पावात फिल करणार आहोत. सो चला बघूया पुढे. चलो. सो गाईज, आता आपण पावाला पहिले तर इथे हा जो पार्ट आहे तिथं आपल्याला क्रीम चीज लावायची होती, पण आपल्याला क्रीम चीज भेटली नाही, त्यामुळे आपण चीजच टाकणार आहोत थोडीशी खिसून. दिसतोय का नाही काय माहिती, दिसतंय का मी? सो आता ह्याच्यात आपण टाकणार आहोत आपली जी फिलिंग आपण बनवली आहे ती आपण थोडी थोडीशी म्हणजे जेवढी बसेल तशी टाकणार आहोत. ही मी फिलिंग जी आहे ती आपली एका बाउलमध्ये काढून घेतली आहे आणि आता ह्याच्यावरती परत एकदा आपल्याला चीज खिसायचं आहे.
तुझा हातच येतो मध्ये.
Sorry guys. Okay, so आपली जी चीज आहे ती पण खिसून झालेली आहे आणि आता ह्याला आपल्याला पॅक करायचं आहे. आणि तव्यावरती जे आहे तो आम्ही आता इथं जो आपला पॅन जो आहे तोच पॅन घेतला आहे आणि गरम करत ठेवला आहे. गाईज, आता आपण जे आहे ते सगळे बनवून घेतलेले आहेत. आता फक्त हे करायचं आहे. बटर फैट्स बहुत बढ़ने वाले हैं गाइस आज. सो आता ह्या बटरमध्ये आपण आपले हे बघा, मी किती 5 पाव बनवून ठेवलेले आहेत सगळ्या फिलिंग. सो आता आपण ह्याच्यात एक एक करून आपले जो पाव आहे तो टाकू. एका ह्याच्यात तीन बसले.
सो आता आपण एक पलटूया. अभी बहुत ही ज़्यादा डिफिकल्टी आने वाली है. सो गाईज, तुम्हाला हे जे आता ब्लॅक ब्लॅक दिसतंय ना वरती, तो का दिसतं? कारण आम्ही जो आपण ग्रेव्ही बनवायला घेतलेला पॅन, तोच पॅन तसाच घेतलाय, कारण थोडासा आपली ग्रेव्ही पावाला पण वरून पण लागावी म्हणून. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही वेगळा कुठला पॅन पण घेऊ शकता आणि त्याच्यात सुद्धा रोस्ट करू शकता. तुम्हाला असा चकाचक दिसत. सो चला, आता आपण असा मस्त असा असं क्रिस्पी करून घेऊ उलटा पलटा. आणि मग आज आपली जज आहे माझी मम्मी. मम्मीला आपण टेस्ट करायला देऊ. सो गाईज, तुम्ही आवाज ऐकताय, खूप असा क्रिस्पी आपल्याला पाव आपला झालेला आहे. हळूहळू काय डन. गाईज, आपला झालेला आहे. सो आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. सो गाईज, आपला जो रेसिपी आहे, we are done with it. आणि तुम्ही इथं बघू शकता आपली फिलिंग आणि चीज. सो चला, आता आपण मम्मीला देऊया टेस्टिंगला. इथं गाईज, हे बघा, मम्मीनी टेस्ट केलेला आहे. मम्मी, कसं आहे? चांगला आहे का?
मला चीज आवडत नाही, त्याच्यामुळे जास्त.
ओके, चला आपण बाळाकडून पण एकदा टेस्ट करून घेऊ. सो गाईज, आता आम्ही आमच्या घरातले शेफ, आपला जज, मेन जज, लई चवीचा माणूस आहे आमच्या घरातला, त्याला टेस्ट करते. आ.
एवढा बकवास आहे ना लय.
तरी खातोय, खायला तरी खातोय.
भूक लागली गाईज, काय करू, खायला तर लागल.
आता गपचूप जा.
बर चल, ऑनेस्टली सांग कसं झालंय?
कसा झालाय?
हम्म? सांग.
मस्त.
कसं झालंय सांग.
ना, सच्चाई कैसा लगा?
मस्त आहे. तिखट जाम आहे.
तिखट लागते.
तिखट लागतंय तुला? तोंड आले ना. नाही तिखट, मम्मीने खाल्ला, तिखट नाही. खा जा. So guys, we are done with our recipe. So guys, we are done with our recipe. So आता आम्ही सगळा जो किचनमध्ये सगळा पसारा मांडून ठेवलाय ना, तो सगळा आवरायला लागेल, नाही तर आमची मम्मी आहे बसली. सो आता आपण सगळा आवरू, मग मी खाईन आता. मग आपला जो रेसिपीचा आत्ता दुपारचा जो ब्लॉग आहे तो झाला आहे. आता संध्याकाळी म्हणजे अजून काय भेटला मला करायला तर नक्कीच करेल, नाहीतर मग गाईज, जसं की आम्ही मागचा ब्लॉग केला, त्या ब्लॉगला खूप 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 सारा रिस्पॉन्स भेटला. त्याचे 1.4K views झाले. सो असेच आमच्या या ब्लॉगला आणि पुढे येत राहतील त्या सगळ्या ब्लॉगला असाच रिस्पॉन्स द्या. आम्हाला पण मजा येईल, मग आमचा वॉच टाईम वाढेल, मग लवकरात लवकर जास्त सबस्क्रायबर्स होतील. सो अशाच प्रकारे आम्हाला सपोर्ट करत राहा, आम्हाला इन्स्पायर करत राहा आणि खूप सारे व्ह्यूज द्या, खूप सारे लोकांपर्यंत आमचे व्हिडिओज पोहोचवा. सो चला आपण भेटूया नंतर.
The next day.
So hey guys, this is next day आणि आज मंडे आहे. काल संडेचा व्हिडिओ करत होती. काल रेसिपी झाल्यानंतर काय दाखवलंच नाही. सो आज आहे मंडे आणि आज आम्ही संध्याकाळ आत्ता चाललो आहे कोपरच्या गणपतीच्या मंदिरात. सो चला मी तुम्हाला घेऊन जातो. आणि जसं की तुम्हाला आम्ही त्या दिवशी आम्ही ज्या पर्स घेतलेल्या हळदी कुंकवाला द्यायला, सो त्या पर्स या आहेत. माझ्या मम्मीला पण मम्मीने एक घेतले. सो येस, अशाच ओपन पण होतात. हे ज्या नॉट तुम्हाला दिसतात त्या ओढल्यावर ओपन होतात आणि अशाच बंद पण होतात. आता आम्ही चाललो आहे. चला आता आपण डायरेक्ट तिथं जाऊनच भेटू. आपण दाखवते ना ब्लॉगमध्ये एकदा कोपरचं मंदिर. सो येस, चला जाऊया. सो गाईज, आता आम्ही आलो इथं मंदिरात. दिसत नाही.
सो गाईज, आता आम्ही इथे दर्शन घेतला आणि आता आम्ही इथून गेलो महाप्रसाद घ्यायला. तुम्हाला पुढे दिसेलच की खूप जास्त गर्दी होती महाप्रसादाला. आम्हाला पण लाईनमध्ये उभं राहावं लागला. आणि इथे बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूप जास्तच गर्दी आहे इथे. आणि आम्ही गणेश जयंतीच्या आदल्या दिवशी आलो आहे, कारण की गणेश जयंतीला इथे अजूनच ह्याच्याहून पण डबल गर्दी असते. आणि आजचा यांच्या सप्ताहाचा लास्टचा दिवस आहे, म्हणजे की सातवा दिवस आहे हा. कोपरच्या मंदिरात गणेश जयंतीचा सप्ताह असतो. सो त्यामुळे 7 दिवसाचा सप्ताह असतो. सो येस, इथे तुम्ही आपला हा ब्लॉग आता आपण इथेच एंड करणार आहोत. तुम्हाला कसा वाटला आपल्या संडे आणि आजचा ब्लॉग ते मला कमेंट करून सांगा. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.